सावरगाव चिकणेवाडी गावचे प्रसिद्ध मालक चेअरमन साहेबराव शेठ चिकणे आपण त्या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
संदीप शेठ आपला टोकन आहे.
सतरा सेकंद सतरा.
आणि अलिक मित्रांनो, याच गावच्या उद्योगपतीचा खेळ होतोय.
आणि संदीप पांडुरंग फापाळे गाव पिंपळगाव.
या ठिकाणी नळवणे गावचे उद्योगपती आणि फायनल सम्राट दत्ता शेठ गगे सगळी मंडळी उपस्थित झाला. शेठ आपलं देखील मनापासून स्वागत.
नाव सांगा आंबे
मला आपले मनापासून स्वागत अभिनंदन. जामदारा पापाळे मंडळी, मित्रांनो, तुमच्या आमच्या नेत्राचं पारणं फेडणारा पिंपळगाव रठागावच्या फायनलच्या सम्राटाचा हिंद केसरी गाडा मालकाचा खेळ दुखतोय. अरे अनाउन्सरला पैसे तू पटवले होत्या, बाहेरून आणले आपली. परत शंभर रुपयाचं बक्षीस आले राहुल शेठ हार्दिक अभिनंदन भाऊ. जरा
बघा आता, बघा आता, धरा मंडळी जागेवर धरा, लागायला करतील धरा जागेवर.
जाग्यावर धरा, पळापळी करू नका. जाग्यावर धरा, जाग्यावर धरा, जाग्यावर धरा.
काही डोक्यात बसत त्यांच्या. येऊ द्या टोकन, येऊ द्या. कुणाचं गाडा आहे? टोकन येऊ द्या मंडळी.
संदीप फापाळे बैल इकडे डाव्या हाताला बैल बैल धरायला आणि शक्यतो
हो टोकन येऊ द्या. टोकन. अरे अरे काय मित्रांनो, अक्का अक्कलवाडी गावचा रकेट तुमचा. बारीच्या मालक कृष्ण शेठ मच्छिंद्र पावडे गाव अक्कलवाडी.
तालुका पारनेर पारनेर.
आणि या ठिकाणी अक्कलवाडी गावचे प्रसिद्ध उद्योगपती आणि फायनल सम्राट कृष्णा शेठ मच्छिंद्र.
यांच्याकडून अनाउन्सर मंडळीसाठी शंभर रुपये.
स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
या ठिकाणी झापवाडी गावचे उद्योगपती आणि फायनल सम्राट युवा उद्योजक स्वागत शेठ कसाळ आपण देखील उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
नळारी गावच्या प्रसिद्ध मला सुपर फायनल सम्राट दत्ता भाऊ गागे, दत्ता भाऊ गागे आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
त्याचप्रमाणे मुंबई येथील युवा उद्योजक नवनाथ शेठ पुंडे, सचिनदादा पुंडे आणि मच्छिंद्र शेठ पुंडे आपलं देखील मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आणि या तिघांच्या वतीने अनाउन्सरसाठी पाचशे एक रुपयाचं रोख बक्षीस, आपलं देखील मनपूर्वक स्वागत, अभिनंदन.
या ठिकाणी आंबील गावचे उद्योगपती आणि फायनल सम्राट ताता शेठ नरवडे आपण देखील उपस्थित झाला. शेठ आपलं देखील मनापासून स्वागत.
बरोबरी
बारीच्या मालका नामकणा कुठा जुगलबंदी रणमाळा मंगळूर खेळ संपलाय.
वा वा मंत्री वा, सुनील बर्वे आणि पार्टी, धन्यवाद.
वासंतगावच्या प्रसिद्ध मालकाने प्रसिद्ध घोडेस्वार उत्तम शेठ तळेकर आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हे पहा बैल आपेट आहे, बैल आपेट आहे, तुम्ही थोडं पाठीमागे सरका.
या ठिकाणी बेलागावचे उद्योगपती आणि फायनल सम्राट मोहन शेठ पडाले शहर आपण देखील गाडाबाईलाचा उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
त्याचप्रमाणे मांडवे गावचे फायनल सम्राट राजू शेठ गागरे दादा आपलं देखील मनपूर्वक स्वागत, अभिनंदन.
या ठिकाणी डी साम्राज्य ग्रुपचे अध्यक्ष आणि वसुंधरा गावचे उद्योगपती तुकाराम शेठ चावरे आपण देखील उपस्थित झालात, शेठ आपलं देखील स्वागत.
हे पहा, कांड कांड फिरलेलं आहे, कांड सरळ करून घ्या. बाकीचे मागे सरका, मोकळी मंडळी सरका मागे.
मोकळी मंडळी जरा सहकार्य करा, पाठीमागं सरा जरा, बैल आख्याते पाठीमागून ट्रॉली आहे, जरा सहकार्य करा मंडळी.
हे पहा, आपल्या गावचे छाती किंग ओमकार गोदे, राजू माने, पाहुण्यांना मदत करू नका.
मोकळी मंडळी सहकार्य करा जरा, पाठीमागं सरा, बैल आख्याते. तेरा सेकंद तेरा, फक्त पाच मिली. घ्या टोकन, घ्या टोकन येऊ द्या. अरे निकाल मित्रांनो, पोरगावच्या उद्योगपतीचा प्रसिद्ध फायनल सम्राटचा खेळ संपतोय.
वाडीच्या मालकाला श्रीराम धर्मारुद्ध डुकरा गाव पारगाव.
हे पहा, बेरलागावचे सुपुत्र आणि आमचे मित्र हुसेनभाई व्यापारी यांनी अनाउन्सर साठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपलं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन. त्याचप्रमाणे आमचे मित्र युवा उद्योजक दीपक शेठ मेहर अनाउन्सर साठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आले. दादा, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत, अभिनंदन. बाळासाहेब गुरे पैलवान यांच्यातर्फे दोनशे एक रुपयाचे रोख बक्षीस आले. आपलंही मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.